नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींचं लाडकी बहीण योजनेच्या या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. बघा, लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात अतिशय महत्त्वाचे अपडेट आलेले आहे, नवीन अपडेट आहे. पाहू शकता बघा, मोठी खुशखबर या ठिकाणी सर्व महिलांसाठी असणार आहे. तर बघा, पात्र अपात्र यादी जी आहे, महिलांची यादी जी आहे ती या ठिकाणी जाहीर झालेली आहे. कशा पद्धतीने ते देखील आपण या ठिकाणी पाहणार आहोत. त्याचबरोबर तुमचं नाव तुम्हाला तुमच्या यादीमध्ये कशा पद्धतीने पाहता येईल त्याची देखील माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. सर्व महिलांनी, सर्व माता भगिनींनी लगेचच व्हिडिओला लाईक करून टाका आणि चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. संपूर्ण माहिती तुम्हाला डिटेलमध्ये सांगितलेली आहे, व्यवस्थितरित्या सांगितलेली आहे. संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा, संपूर्ण माहिती तुम्हाला कळणार आहे. तर पाहू शकता बघा, या ठिकाणी जर आपण पाहिले तर बघा, पात्र अपात्र यादीच्या संदर्भात या ठिकाणी अतिशय महत्त्वाचे अपडेट असणार आहे. पात्र अपात्र यादी जी आहे ती जाहीर झाली आहे, त्याची माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तुमचं नाव तुम्ही कशा पद्धतीने पाहू शकता त्याची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. सर्व महिलांनी लगेचच व्हिडिओला लाईक करून टाका आणि चॅनलला पण सबस्क्राईब करून टाका. सर्वात अगोदर अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिली गेली आहे. तर अशाच पद्धतीच्या लाडकी बहीण योजनेच्या संपूर्ण अपडेटसाठी लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, संपूर्ण काय माहिती आहे ती आपण या ठिकाणी लगेचच पाहूया. तर बघा, सर्वात अगोदर महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींनी नारी शक्ती दूत ॲप जे आहे ते अपडेट करून घ्या. ॲप अपडेट केल्यानंतर केलेले अर्ज यावर क्लिक करा. अशा पद्धतीने तुम्ही केलेले अर्ज तुमच्यासमोर ओपन होतील. त्यानंतर बघा, तुम्हाला ह्या ठिकाणी अशा पद्धतीने माहिती पाहायला मिळणार आहे. आणि जर आपण ह्या ठिकाणी पाहिलं तर बघा, साईडला आपल्याला एक ह्या ठिकाणी I button दिसतंय. बघा, I button आहे, त्यावर क्लिक करायचं आहे. आय बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला बघा अशा पद्धतीची माहिती आता या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. प्रलंबित ते सबमिट केलेले, बघा पेंडिंग टू सबमिटेड किंवा मग अप्रूव्ड, मंजूर झालेले. आता त्यामध्ये जर आपण पाहिलं तर बघा, सर्वेक्षण भरलेले आहे परंतु अद्याप पुनरावलोकनासाठी सबमिट केलेले आहे. अशा पद्धतीची माहिती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. बघा, मंजूर नंतर इन रिव्ह्यू, रिव्ह्यूमध्ये आहे. अशा पद्धतीची जी काही माहिती ती आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळते. ह्यामुळे काय होणार आहे, तुमचे जे काही अर्ज आहेत ते तुम्हाला त्या ठिकाणी तुमच्याच ॲपमध्ये पाहायला मिळतील. मंजूर झालेले आहेत, रिजेक्ट झालेले आहेत किंवा अप्रूव्ह झालेले आहेत किंवा पेंडिंगमध्ये आहेत, ते तुम्हाला संपूर्ण जी काही माहिती आहे ती तुम्हाला तुमच्याच ॲपमध्ये आता त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. त्यामुळे अशा पद्धतीने सर्व महिलांनी जे आहेत तुमचे अर्ज त्या ठिकाणी बघून घ्यायचे. तुमचा अर्ज तुम्हाला पेंडिंगमध्ये दिसतोय, अप्रूव्ह झालेला दिसतोय किंवा रिजेक्ट झालेला आहे. एक प्रकारे आपण असंच म्हणू शकतो की ह्याच ठिकाणी तुमची जी काही यादी आहे ती जाहीर झाली आहे. कारण तुम्हाला आता तुमचे जे काही अर्ज आहेत ते स्वतः त्या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतील. रिजेक्ट झालेले आहेत, अप्रूव्ह झालेले आहेत किंवा डिसअप्रूव्ह झालेले आहेत. Can edit and resubmit. बघा, जर डिसअप्रूव्ह झाले असतील तर तुम्हाला ते जे काही अर्ज आहेत ते एडिट करून पुन्हा एकदा तुम्हाला रिसबमिट करता येतील. परंतु जे अर्ज रिजेक्ट झालेले असतील त्या अर्जांना पुन्हा एकदा काहीच करता येणार नाही आहे. ठीक आहे, रिजेक्ट झालेले जे अर्ज असतील त्यामध्ये तुम्हाला कुठलाही बदल करता येणार नाही आणि ते पुन्हा तुम्हाला सबमिट देखील करता येणार नाही आहेत. आता रिजेक्ट कोणते अर्ज होऊ शकतात, तर ज्या अर्जांमध्ये चुका आहेत, ज्या अर्जांमध्ये जे अर्ज पात्रच होत नाहीत या योजनेसाठी ते अर्ज रिजेक्ट होऊ शकतात. जर तुमचा अर्ज जो आहे तो डिसअप्रूव्ड जर झाला तर तुम्हाला पुन्हा एकदा त्यामध्ये जे काही बदल असतील, स्पेलिंग मिस्टेक, डॉक्युमेंट वगैरे तर चेंज करून ते तुम्ही पुन्हा एकदा जे काही अर्ज आहे ते सबमिट करू शकता. तर अशा पद्धतीचे नवीन जे काही बदल आहेत त्या ॲपमध्ये झाले आहेत, त्यासाठी तुम्हाला ॲप जे आहे ते अपडेट करून घ्यायचं आहे. 24 तारखेचा अपडेट आलेला आहे, ते ॲप अपडेट करून तुम्हाला अशा पद्धतीची माहिती पाहायला मिळेल. त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या ॲपमध्ये पेंडिंग आहे किंवा अप्रूव्ह आहे किंवा डिसअप्रूव्ह आहे किंवा रिजेक्टेड आहे, हे जे काही 4 ऑप्शन आहेत ते तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आता कशा पद्धतीने बघा ते देखील तुम्हाला या ठिकाणी दाखवतो, कशा पद्धतीने तुम्हाला ते जे काही स्टेटस आहे ते कुठे पाहायला मिळणार आहे ते देखील आपण या ठिकाणी पाहूया. बघा, ज्यावेळेस तुम्ही ॲप ओपन कराल त्यावेळेस तुम्हाला अशा पद्धतीची माहिती पाहायला मिळेल. बघा, यामध्ये तुमची जी माहिती ती व्यवस्थितरित्या चेक करून घ्यायची. माहिती चेक झाल्यानंतर बघा ह्या ठिकाणी तुम्हाला तुमच्या जे काही ॲप्लिकेशन आहे ते तुम्हाला पाहायला मिळतील. ॲप्लिकेशन पाहायला मिळाल्यानंतर बघा ह्या ठिकाणी अशा पद्धतीचं एडिटचे जे काही ऑप्शन आहे ते देखील आता खाली आलेले आहे. बाजूला आपल्याला I button दिसतंय आणि हे जे काही अर्ज आहेत तुम्हाला बघा स्टेटसमध्ये या ठिकाणी पेंडिंग पाहायला मिळते. ठीक आहे, तर अशा पद्धतीने तुम्ही चेक करू शकता तुमच्या स्टेटसमध्ये काय आहे, अप्रूव्ह आहे, पेंडिंग टू सबमिट आहे, अप्रूव्ड आहे किंवा मग इन रिव्ह्यू आहे, रिजेक्टेड आहे किंवा मग डिसअप्रूव्ड आहे, असे 5 ऑप्शन तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील. बघा या ठिकाणी स्टेटस पाहायला मिळते, त्या स्टेटसमध्ये तुम्हाला हे जे काही ऑप्शन आहेत ते पाहायला मिळतील. तर बघा अशा पद्धतीने तुम्ही जी यादी आहे तुम्ही ती तुमच्या स्वतःच्या मोबाईलवर पाहू शकता आणि त्यामध्येच तुम्हाला कळणार आहे तुम्ही अप्रूव्ह झाला असेल अर्ज तर तुम्ही पात्र झालेले आहे. जर तुमचा फॉर्म जो आहे तो रिजेक्ट झाला असेल तर तुम्ही अपात्र आहात. जर डिसअप्रूव्ड असेल तर तुम्ही त्यामध्ये बदल करू शकता. जे काही documents चुकले असतील, जे काही नाव चुकलं असेल त्यामध्ये बदल करून तुम्ही पुन्हा त्या ठिकाणी सबमिट करू शकता. बहुतेक महिलांचे त्या ठिकाणी माता भगिनींचे जे काही अर्ज आहेत ते चुकीचे असतील, स्पेलिंग मिस्टेक असेल, डॉक्युमेंट चुकीचे असतील तर त्यांना देखील त्यामध्ये संधी मिळणार आहे. तर अशा पद्धतीने आपण यादी संदर्भाची अतिशय महत्त्वाची माहिती पाहिलेली आहे. एक प्रकारे यादीच तुमची जाहीर झाली आहे, तुम्हाला तुमच्या स्वतःच्या मोबाईलवरच त्या ठिकाणी पाहता येईल आणि त्यानंतर तुम्हाला 19 ऑगस्टला त्या ठिकाणी पैसे जे आहेत ते तुमच्या अकाउंटमध्ये त्या ठिकाणी जमा होणार आहेत रक्षाबंधनाच्या निमित्ताने. तर मित्रांनो, अपेक्षा आहे अशा पद्धतीची संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहिलेली आहे. सर्व माता भगिनींना लाडकी बहीण योजनेची संपूर्ण माहिती आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून देत असतो. सर्वांनी लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, या व्हिडिओला लाईक करून टाका. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीची लाडकी बहीण योजनेची नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.